आता बातमी पोलीस आयुक्त राहिलेल्या अमिताभ गुप्ता यांच्या संदर्भात. पुण्याचे माजी पोलीस आयुक्त अमिताभ गुप्ता अडचणीत आलेले आहेत. अमिताभ गुप्ता यांनी अवैधरित्या संपत्ती जमवल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्याकडून अमिताभ गुप्ता यांच्या संपत्तीची चौकशी पूर्ण झाल्याचा तपशील समोर येतोय. खुल्या चौकशीच्यासाठी एसीबीनं परवानगी मागितली आहे. माहिती अधिकार कार्यकर्ते सुधीर आल्हाट यांनी केलेल्या तक्रारीवरून ही चौकशी सुरू करण्यात आली होती. अमिताभ गुप्ता यांची पुण्यातली कारकीर्द अत्यंत वादग्रस्त राहिली. कोरोना काळात सुद्धा त्यांनी घेतलेले काही निर्णय हे वादग्रस्त राहिले. या पार्श्वभूमीवर अमिताभ गुप्तांच्या कारकिर्दीकडे विविध चष्म्यातून पाहिलं जातं. दरम्यान त्यांच्या विरोधात माहिती अधिकार कार्यकर्ते सुधीर आल्हाट यांनी तक्रार केली होती आणि त्यांच्या उत्पन्नाची साधनं तपासावीत अशी मागणी त्यात करण्यात आली होती. रोहन कदम आपल्या सोबत आहेत. रोहन, अमिताभ गुप्तांच्या उत्पन्नाचे कोणते आश्चर्यकारक मार्ग खुले झाले आहेत?
खरं तर अमिताभ गुप्ता मोठ्या प्रमाणामध्ये जे आहेत ते चर्चेमध्ये असणारे अधिकारी, IPS अधिकारी म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. पुण्यामध्ये पोलीस आयुक्त असताना त्यांनी पुण्यामध्ये ॲमनोरा, ज्या ठिकाणी हडपसरमध्ये ॲमनोरा सिटी आहे त्या ठिकाणी मोठा विला जो आहे तो घेतल्याची चर्चा देखील सुरू होती आणि त्याचमुळे जे आहेत ते सामाजिक कार्यकर्ते असणारे आरटीआय कार्यकर्त्यांनी चौकशी करण्यासाठी यांची चौकशी व्हावी याची मागणी जी आहे ती केलेली पाहायला मिळत होती. आणि त्याचबरोबर पुण्यातील इतर ठिकाणी देखील काही संपत्ती जी आहे ती अमिताभ गुप्तांची आहे. सांताक्रूजला देखील मोठ्या प्रमाणामध्ये प्रॉपर्टी जी आहे ती अमिताभ गुप्तांची आहे असं निदर्शनास आल्यानंतर अँटी करप्शन ब्युरोने लाचलुचपत प्रतिबंधकाने काल देखील मोठ्या प्रमाणामध्ये चौकशी जी आहे ती अमिताभ गुप्तांची केलेली होती आणि आता खुली चौकशी जी आहे ती अमिताभ गुप्तांची करण्यात यावी अशा प्रकारची मागणी जोर धरते. त्यामुळे या सगळ्या चौकशी अंती अमिताभ गुप्ता
जी रोहन, एक आणखीन तपशील यामध्ये असा आपल्याला लक्षात घ्यायला हवा की अमिताभ गुप्ता पुण्यामध्ये नियुक्त असताना सुद्धा त्यांच्या विविध निर्णयांबाबत वाद निर्माण झाले होते, पण तरीही ते पदावर टिकून राहिले. आता तुम्ही जे सांगता आहात त्यानुसार अमिताभ गुप्ता यांनी जमवलेली संपत्ती ही कोणा राजकीय आशीर्वादाच्या शिवाय शक्य आहे का?
अमिताभ गुप्ता सातत्याने चर्चेमध्ये असतात. म्हणजे अगदी कोरोना काळामध्ये वावधान कुटुंबाला वाईला जाण्यासाठी पासेस देणे असेल किंवा पुण्यातील पूजा चव्हाण प्रकरणानंतर मोठ्या प्रमाणामध्ये अमिताभ गुप्ता जे आहेत ते चर्चेमध्ये आले. इतर देखील अनेक घडामोडी अशा घडल्या की त्यामुळे IPS अधिकारी असणारे अमिताभ गुप्ता पुण्याचे पोलीस आयुक्त असताना मोठ्या प्रमाणामध्ये चर्चेमध्ये राहिलेले पाहायला मिळाले. नेमकं आता राजाश्रय मोठ्या प्रमाणात अमिताभ गुप्तांना होता का आणि जर का असा राजाश्रय जर असेल तर नेमका कोणाकडून होता आणि ही सगळी संपत्ती अमिताभ गुप्तांनी कशाच्या माध्यमातून कमावली, याचा स्रोत जो आहे तो नेमका काय आहे याचा तपास आता भविष्यकाळामध्ये ह्या सगळ्या यंत्रणा करतायत का हे पाहणं महत्वाचं आहे.
ठीक आहे, बिलकुल. रोहन, आपल्याला उत्तमरित्या ठाऊकच असेल अमनोरा पार्क कोणाचं आहे, त्याच्यावर कोणाचे आशीर्वाद आहेत. आपण या बातमीवर अत्यंत बारकाईनं लक्ष ठेवून राहा आणि या निमित्तानं पुढील बातम्या देत राहा.